तर परवाच्या दिवशीच भात कापून ठेवलं नाही का, मग आम्ही निघालो भात गोवाटायला मस्तपैकी. पवन भाऊ मस्तपैकी चालतोय आणि तावडे तिकडे निघाले मस्तपैकी. तर भात बघू शकता कसं कापून ठेवलंय ते, आता आपण गोळा करणार. तर दोघं पण लावले आपल्या कामाला मस्तपैकी, पण ते दूधपती नाही का पोरं आहेत, मग त्याला काही जमत नाही. मग आपण गेलो मस्तपैकी पटपट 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 गोळा करू करू राहिलो आई शपथ. मस्तपैकी हात चालू राहिला आई शपथ, काय करतो फास्ट. इकडे पवन भाऊ पण फास्ट करतले जमत नाही बरोबर. मग ते दोघं पण मस्त ठेवाय बी लागले. हा लगेच त्या साडी आथरायला लावली, आणा बरं. मग आ मस्तपैकी भात रचून आपला भ- भारा बांधून राहिलो नाही का. मग मस्तपैकी पटपट पट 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 आणायला लावलं, आणा लवकर आणा लवकर आणा लवकर, असं आणून आणून ठेवतोय आपण मस्तपैकी. मग तावडीच आणायला आण, आम्ही मस्तपैकी हे बांधतोय भारा. मग असं आणायला लावला, दे बरं साडी. हा इकडून दिली साडी मस्तपैकी, तिकडून घे रे बाबा पण भाऊ घे घे. मग इकडून तिकडून ताणाय बी लागले, असा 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 पाय ठेवून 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 असा असा आह, आह, दाबून दाबून आह, खाल आह, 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 पाय लावून लावून मग घे. आणि घातली ना साडीमध्ये घोसली खोसली आणि असा धरला. मी सांग पवन भाऊ घेईल तो मावर दिला तिचा टोंकडा ते असा तर आ, फार ना जड लागतो आई शपथ, आई शपथ फार बेकार जड लागतो नाही का. पण चाललोय तर पटपट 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 चाललोय मस्तपैकी. काय रनिंग माझी मस्त वाटतंय, म्हणजे काय तरी लवकर लवकर खळवून आफडून दे. आई पवन भावाच्या जीवावर झालाय, पटपट चालू राहिला आई शपथ.